सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्याने सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये लाचखोरींना थारा नाही. परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या वेळी, स्वागताच्या वेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासनाचे मुख्य जे अधिकारी आहेत ते बाजूला, महायुतीचे पदाधिकारी बाजूला, परंतु दोन लाचखोर ज्यांचं निलंबन झालं आहे असे तलाठी आणि ज्यावर आम्ही सातत्याने आरोप करतोय की वाळू माफिया या जिल्ह्यामध्ये, तर त्यांचा आका कोण? आणि खरं तर या तलाट्यांच्या, लाचखोर तलाट्यांच्या मार्फत मुख्यमंत्री सत्कार करणं याला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे की काय, किंवा ह्या मागचा आका कोण, हे सांगण्याची आज गरज निर्माण झालेली आहे.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.